मूग डाळ प्रोटीनचा एक चांगला स्रोत आहे. त्यापासून बनवलेली ही प्रोटीनयुक्त इडली करायला खूप सोपी आहे. तेवढीच ती खूप पौष्टिक असून चविष्ट असल्याने लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ती खाता येते. नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी या इडलीचा पर्याय नक्कीच चांगला होऊ शकतो. तुम्ही दहा मिनिटात मऊ लुसलुशीत इडल्या बनवू शकता. स्वादिष्ट प्रोटीन रिच नाश्त्याचा आनंद घेण्यासाठी मऊ लुसलुशीत इडल्या कशा करायच्या ते बघूया. नमस्कार, मी वैष्णवी. स्वागत आहे आपलं Vaishnavi's Recipe या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण भरपूर भाज्या घालून मुगाच्या डाळीची पौष्टिक इडली बनवत आहे. तर त्यासाठी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. धुवून घेतल्यानंतर डाळ पाण्यात पूर्ण बुडेल इतके पाणी घालून एक तासासाठी भिजत घालायची आहे. एक तासानंतर बघा, डाळ व्यवस्थित भिजल्या गेली आहे. आता सगळं पाणी निथळून एका मिक्सर जारमध्ये ही डाळ टाकायची आहे. सगळी डाळ मी इथे जारमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्यासोबतच दोन हिरवी मिरची आणि थोडं आलं डाळीसोबतच छान वाटून घ्यायचं आहे. डाळ वाटून घेताना हवं असेल तर थोडं पाणी घालून वाटून घ्या, जास्त पाणीसुद्धा घालू नका, नाहीतर मिश्रण पातळ होईल आणि इडली मग व्यवस्थित फुलणार नाही. तर सगळी डाळ वाटून घेतली. एका मोठ्या बाउलमध्ये ही सगळी वाटलेली डाळ काढून घ्यायची आहे. पाव वाटी रवा घेतला आहे, तो यात टाकूया. रवा न टाकता सुद्धा ही इडली तुम्ही करू शकता. आता पाव वाटी दही टाकून मिक्स करू. आपण इन्स्टंट इडलीचाच प्रकार बनवत आहोत, त्यामुळे दही घातल्याने काय होतं की इडलीला छान आंबूसपणा येतो आणि त्याला जाळी फुटण्यासही मदत होते. व्यवस्थित मिक्स करून झालं आहे आणि हे बॅटर आता आपण दहा मिनिटांसाठी झाकून ठेवून देऊ. म्हणजे जो आपण त्यात रवा वापरलेला आहे तो छान फुलून येतो, त्यामुळे इडली छान जाळीदार तयार होते. दहा मिनिटे झाली आहे. यात आता चवीनुसार मीठ ॲड करूया. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. काही व्हेजिटेबल यात टाकूया. तर मी थोडे फ्रेश कॉर्न घेतलेले आहे. एक टोमॅटो बारीक काप करून टाकायचा आहे. गाजर किसून घेतलेलं आहे, यात टाकून देऊ आणि थोडी कोथिंबीर घालून छान मिक्स करायचं. यात तुम्ही बीट, शिमला मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. आपल्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही भाज्या यात वापरू शकता. भाज्यांचं जे प्रमाण आहे ते कमी अधिक करता येतं. गरजेनुसार थोडं पाणी घातलेलं आहे.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे बॅटरची कन्सिस्टन्सी असावी. जास्त पाणीसुद्धा वापरू नका, नाहीतर मिश्रण पातळ होईल आणि इडली मग फुलणार नाही. इडलीची चव आणखी वाढवण्यासाठी मी यात तडका घालणार आहे. तर तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम असतानाच यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालायची. हा तडका बॅटरमध्ये घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता या स्टेजला आपल्याला इडली पात्रात पाणी घालून गॅसवर ठेवून द्यायचं आहे. या मिश्रणात अर्धा चमचा इनो घालायचा आहे. इनोऐवजी पाव चमचा सोडा तुम्ही वापरू शकता. इनोला ॲक्टिवेट करण्यासाठी यावर अगदी चमचाभर एवढं पाणी घालते आणि मिक्स करून घेते. जास्त वेळ न फिरवता लगेच आपण इडली करायला घेऊ. इडलीच्या साच्याला थोडं तेल व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे इडली झाल्यानंतर अजिबात चिकटत नाही. आता हे मिश्रण साच्यामध्ये भरून घ्यायचं. बॅटर घालून झालं की थोडंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे हे व्यवस्थित स्प्रेड होतं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा इडली स्टीम करायला ठेवणार आहे तेव्हा पात्रामध्ये पाणी छान उकळलं गेलं पाहिजे. मी यात अर्ध लिंबाची फोड घातलेली आहे, त्यामुळे इडली पात्र आपलं काळं पडणार नाही. आता इडली स्टीम करायला ठेवू. पहिला साचा ठेवल्यानंतर दुसऱ्या साचाचे हे जे छिद्र आहे ना ते बरोबर इडलीच्या वर आले पाहिजे. अशा पद्धतीने सगळे साचे ठेवून घेतले, यामुळे इडलीला व्यवस्थित वाफ लागते आणि इडली छान फुलते. झाकण लावायचं आणि आठ ते दहा मिनिट स्टीम करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इडली कधीही ओव्हरकुक करायची नाही. आठ ते दहा मिनिटं मीडियम फ्लेमवर स्टीम करायची, एवढं पुरेसं आहे. आठ मिनिटानंतर एकदा चेक करायचं, जर व्यवस्थित स्टीम झाली तर ते बाहेर काढा. इडली ओव्हरकुक झाली तर ती रबरासारखी होते, चिवट होते. दहा मिनिटानंतर बघा मस्त अशी इडली फुललेली आहे, बाहेर काढून घेऊ. गरम गरम असताना इडली काढू नका, दोन मिनिटानंतर थोडं थंड झालं की काढा. दोन मिनिटे झालेली आहे. आता इडली आपण काढून घेऊया. चमचा किंवा चाकूच्या मदतीने इडली काढून घेऊ. बघा छान जाळीदार हलकी अशी इडली तयार झाली आहे. नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी असा पौष्टिक पदार्थ नक्कीच करून द्या, मुले आवडीने खातील. तर ही idli sambar चटणीसोबत खाऊ शकता. तर कशी वाटली ही आजची रेसिपी? आवडली असल्यास नक्की ट्राय करा. तसेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.